नमस्कार, Knowledge Basket India पुन्हा एकदा माझ्या सर्व मैत्रिणींचं, प्रेग्नंट मैत्रिणींचं खूप खूप स्वागत. आजचा विषय अतिशय मस्त आहे आणि मला माहिती आहे की प्रत्येक गरोदर स्त्रीला, प्रत्येक गरोदर मैत्रिणीला हा प्रश्न पडतो आणि प्रत्येकीला एक वाटत असतं की माझ्या बाळाचं वजन छान वाढावं, माझ्या बाळाची हाडं मजबूत असावी, त्याचे मसल्स चांगले असावेत, असं प्रत्येकीला वाटतं. म्हणजे आपल्या बाळाची डेव्हलपमेंट छान व्हावी आणि आपणही दिवसभर कसं ॲक्टिव्ह राहता येईल याच्यासाठी आपण सकाळी उठल्या उठल्या काय खाल्लं पाहिजे जेणेकरून आपणही ॲक्टिव्ह राहू आणि आपलं बाळही छान मस्त गोंडस गुटगुटीत होईल. चला तर मग आज मी तुम्हाला अशाच काही रेसिपीज सांगणार आहे ज्या सकाळी सकाळी तुम्ही उठून खाल्ल्या, ज्या गोष्टी तुम्ही सकाळी उठून खाल्ल्या तर नक्कीच तुम्ही दिवसभर ॲक्टिव्ह राहाल, ताज्या तवाण्या राहाल आणि तुमचं बाळही छान वाढेल, त्याचा विकास छान होईल. चला तर मग सुरू करूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. प्रेग्नंट राहिलं की आपली सगळी बॉडी ते बाळ बनवायच्या प्रक्रियेमध्ये खूप जास्त सक्रिय झालेली असते आणि मग अशामध्ये थकवा जाणवणं, अंग दुखणं, डोकं दुखणं, सतत पडून राहावंसं वाटणं हे अगदी नॉर्मल आहे आणि हे वाटतंच. मग असं वाटू नये, थोडंसं आपल्याला ताजंतवानं वाटावं, सगळी कामं आपल्याला छान करता यावीत आणि pregnancy आपल्याला सुखकर व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर काय खायचं हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. या रेसिपीजमुळे तुमच्या बाळाचं वजन पण वाढेल आणि तुम्हाला छान ॲक्टिव्ह पण वाटेल. या दोन्ही गोष्टी म्हणजे बाळाची वाढ आणि तुम्ही ॲक्टिव्ह असणं हे खूप गरजेचं आहे. याचसाठी आज मी तुम्हाला छान छान रेसिपीज सांगणार आहे. या जर तुम्ही खाल्ल्या, सकाळी उठल्या उठल्या खाल्ल्या तर तुमच्या बाळाचं वजनही वाढेल आणि तुम्हालाही खूप छान फ्रेश ताजंतवानं वाटणार आहे आणि pregnancy मुख्य म्हणजे एन्जॉय करू शकाल. याच्यामध्ये मी तुम्हाला एक जादुई स्मूदी सुद्धा सांगणार आहे आणि वेगवेगळ्या ब्रेकफास्टच्या रेसिपीज सांगणार आहे, जेणेकरून रोज रोज काय करायचं काय खायचं हा प्रश्न तुम्हाला पडणार नाही आणि तोच तोच नाश्ता खाऊन रोज तुम्हाला बोर होणार नाही. चला तर मग सुरू करूया. बहुतांश प्रेग्नंट स्त्रियांना सकाळी उठल्या उठल्या नॉशिया आणि उलटीचं फिलिंग येतं, म्हणजे मॉर्निंग सिकनेस त्यांना झालेला असतो. मग अशा वेळी काय करायचं आहे, रात्री झोपतानाच आपल्या बेडच्या बाजूला दोन चार बदाम आपण भिजत ठेवायचे आहे आणि सकाळी उठल्या उठल्या अगदी ब्रश करण्याच्या पूर्वी तुम्हाला हे बदाम सोलून चावून खायचे आहेत. अशा पद्धतीने चावून तुम्ही खाल्ल्यामुळे सलायवा त्यात मिक्स होईल आणि तुम्हाला पुढे म्हणजे उठल्यानंतर जो मॉर्निंग सिकनेसचा त्रास आहे, उलटीचा त्रास आहे, नॉशियाचा त्रास आहे तो होणार नाही. बदामामधून प्रोटीन्स मिळतील, फ्रेश वाटेल आणि तुमच्या बाळाची हाडं देखील मजबूत होतील. म्हणून हे लक्षात ठेवा, pregnancy मध्ये तुम्हाला रात्री झोपताना बदाम भिजत ठेवायचेत अगदी तुमच्या बेडजवळ आणि सकाळी उठल्या उठल्या साल सोलून तो व्हाईट बदाम, पांढरा बदाम तुम्हाला चावून चावून खायचा आहे. आता आपण ब्रेकफास्ट रेसिपीज बघूया.
असं म्हटलं जातं की सकाळचा नाश्ता हा राजासारखा असला पाहिजे आणि आपण आपण तर प्रेग्नंट आहोत, म्हणजेच आपला नाश्ता हा मस्त प्रोटीन रिच असला पाहिजे. आता प्रोटीन रिच म्हणजे काय, तर तुम्ही दुधात प्रोटीन पावडर घालून पिऊ शकता. बऱ्याचदा बाजारातून प्रोटीन पावडर आणणं तुम्हाला शक्य नसतं किंवा ती घ्यायची नसते. कुठलीही कृत्रिम गोष्ट आपल्याला pregnancy मध्ये टाळायची असते. मग अशा वेळेला सर्व ड्रायफ्रूट रोस्ट करून तुम्ही त्याची पावडर बनवून ठेवू शकता आणि सकाळी एक ग्लासभर दुधात किंवा जेवढं दूध तुम्हाला मानवतं आहे तेवढ्या दुधामध्ये तुम्ही ही पावडर मिक्स करून एक दोन चमचे पावडर मिक्स करून हे मस्त प्रोटीन शेक तुम्ही घेऊ शकता आणि याच्यामध्ये तुम्हाला मस्त प्रोटीन्स मिळणार आहेत, तुमच्या बाळाचं वजन वाढणार आहे आणि हा एक हेल्दी नाश्ता म्हणजे एक छोटासा नाश्ता तुमचा होणार आहे. याच्याबरोबर देखील काही रेसिपीज मी तुम्हाला सांगणार आहेत, त्या तुम्हाला नाश्त्याबरोबर खायच्या आहेत. म्हणजेच काय, तर सकाळी उठल्या उठल्या तुम्ही दुधामध्ये ही प्रोटीन पावडर घेतली तर बाळाची हाडं मजबूत होतील, बाळाचं वजन वाढेल आणि तुम्हालाही दिवसभर छान फ्रेश वाटेल. pregnancy तुम्ही एन्जॉय करू शकाल आणि दिवसभर ॲक्टिव्ह राहाल. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर तुम्ही दोन अंडी खाऊ शकता, परंतु आयुर्वेदाने अंडी वर्ज्य सांगितलेली आहेत, कारण ती पचायला अवघड असतात, पचायला जड असतात आणि त्यामुळे pregnancy मध्ये कॉन्स्टिपेशनचा त्रास होण्याची शक्यता असते जर फायबर्स आपण व्यवस्थित घेतले नाहीत तर. म्हणूनच नॉनव्हेज खात असाल तर दोन अंडी आणि सोबत समतोल आहार तुम्ही घेऊ शकता. परंतु जर अंडी तुम्ही खात नसाल आणि तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर मग काय करायचं, मग अशा वेळेला तुम्ही पनीर खाऊ शकता. शक्यतो pregnancy मध्ये बाहेरचं पनीर आणून तुम्ही खाऊ नका, तर पनीर घरीच तुम्ही बनवू शकता. आता हे पनीर तुम्ही घरी कसं बनवणार, मला हवं तेवढं पनीर बनवायचं असेल तर त्या प्रमाणात तुम्हाला दूध फोडावं लागेल. आता हे दूध फोडायचं कसं, आलेली पिशवी तुम्हाला गॅसवर ठेवायची आहे एका पातेल्यामध्ये आणि त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं आहे. उकळत आल्यानंतर हे दूध फुटतं आणि मग हे चाळून मस्तपैकी त्याच्यामधलं पाणी पूर्ण काढून पूर्ण निथळून तुम्ही या पनीरची भुर्जी करू शकता किंवा या पनीरचा पराठा तुम्ही करू शकता. अगदीच घाई असेल, तुम्ही जॉबला जात असाल तर या काढलेल्या पनीरमध्ये थोडीशी साखर घालून हे मिक्स करून तुम्ही खाऊ शकता. हे देखील अतिशय छान लागतं आणि पनीर हा देखील प्रोटीनचा छान सोर्स आहे जर तुम्ही नॉनव्हेज खात नसाल तर. मग सकाळी तुम्ही पनीर भुर्जी किंवा पनीर चिला, पनीर पराठा या गोष्टी सकाळच्या नाश्त्यामध्ये इन्क्लूड करू शकता किंवा साधं पनीर साखर घालून तुम्ही खाऊ शकता, परंतु हे घरी बनवलेलं असलं पाहिजे, कारण बाहेरचं पनीर हे खूप दिवसांचं असू शकतं आणि मग त्यामुळे कदाचित तुम्हाला त्रास होऊ शकतो. तसेच अजून एक गोष्ट तुम्ही करू शकता, रात्री मूग आणि चणे भिजत घालू शकता आणि सकाळी छान उकडून छान शिजवून थोडीशी फोडणी देऊन हे मूग चणे तुम्ही चपातीबरोबर, पराठ्याबरोबर किंवा एखाद्या थालीपीठाबरोबर खाऊ शकता. आता मूग आणि चण्यामध्ये काय असतं तर याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स, आयर्न आणि प्रोटीन असतात.
प्रोटीनमुळे तुमचं बाळ छान गुटगुटीत होईल, त्याची उंची देखील छान वाढेल, मसल्स छान वाढतील आणि त्याचे जे बोन्स आहेत ते देखील मजबूत होतील. तसंच आयर्न तुम्हाला छान मिळाल्यामुळे pregnancy मध्ये हिमोग्लोबिनची मात्रा, हिमोग्लोबिनचं प्रमाण जे कमी होतं ते होणार नाही आणि तुमचं हिमोग्लोबिन मेंटेन राहील. म्हणूनच नियमितपणे भिजवलेले चणे, भिजवलेले मूग असा आहार, भिजवलेली कडधान्य सकाळी छान शिजवून फोडणी देऊन तुम्ही खाऊ शकता. तसंच कुठलंही स्प्राउट्स, मोड आलेले कडधान्य तुम्ही जी खाता ना ती कच्ची खाऊ नका, कारण pregnancy मध्ये मोड आलेली कडधान्य कच्ची कधीही खाऊ नये. आता मी तुम्हाला एक छान स्मूदी सांगणार आहे, जादुई स्मूदी सांगणार आहे आणि ही खरंच तुम्हाला खूप फायदेशीर ठरणार आहे बरं का, कारण याच्यात फायबर्स, प्रोटीन, आयर्न, तुमचं हिमोग्लोबिन वाढावं यासाठी असलेले प्रत्येक घटक आणि खूप सारे विटॅमिन्स तुम्हाला अगदी या जादुई स्मूदीमध्येच मिळणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, रात्री एक दोन खजूर भिजत घालायचे. खजूर हे उष्ण असतात, त्यामुळे शक्यतो सातव्या महिन्यानंतर तुम्ही खाऊ शकता, किंवा जर तुम्ही आधी खात असेल तर एखादा खजूर तुम्ही रात्री भिजत घालून सकाळी याचा वापर करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक दोन खजूर आणि एक दोन अंजीर रात्री भिजत घालायचे आहेत आणि हे अंजीर आणि खजूर सकाळी तुम्हाला स्मूदीमध्ये वापरायचे आहेत. तर हे वापरताना तुम्ही खजुराचं साल काढू शकता, अगदीच तुम्हाला तुमच्या खजुराच्या सालाला काढता येत नसेल तरी देखील चालेल. तुम्हाला तुम्ही रोस्ट केलेली जी प्रोटीन पावडर आहे ड्रायफ्रूट्सची, ती खजूर आणि अंजीर हे दुधामध्ये मिक्स करायचं आहे. तुम्ही एकदा मिक्सरमध्ये फिरवू शकता किंवा मिक्सरमध्ये फिरवण्याची देखील गरज नाही. जर तुम्हाला अजून प्रोटीन रिच आणि अजून हेल्दी नाश्ता हवा असेल, थोडासा हा नाश्ता तुम्हाला हेवी हवा असेल तर याच्यामध्ये तुम्ही केळं मिक्स करून एक छान घट्ट स्मूदी किंवा तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे तशी स्मूदी बनवून तुम्ही सकाळी सकाळी पिऊ शकता. ही स्मूदी जर तुम्ही प्यायलात तर तुम्हाला दिवसभर अतिशय फ्रेश वाटणार आहे, कारण सकाळी सकाळी सर्व विटॅमिन्स आणि सर्व हेल्दी गोष्टी तुम्हाला या स्मूदीद्वारे मिळणार आहेत. तर ही स्मूदी देखील ट्राय करून बघायला हरकत नाही. जर केळं दुधामध्ये घालून मिक्सीमध्ये फिरून केलेली स्मूदी तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही केळं याच्यातून वगळू शकता. अजून बऱ्याच नाश्त्यांचे प्रकार आहेत, जसं की वेगवेगळ्या प्रकारचे पराठे तुम्ही बनवू शकता, बटाटा पराठा बनवू शकता, मुळ्याचा पराठा बनवू शकता, पालक पराठा बनवू शकता, बीटरूट पराठा बनवू शकता. त्याचप्रमाणे आपला महाराष्ट्रीयन नाश्ता पोहे, उपमा, शिरा या गोष्टी तुम्हाला आहेत. अधूनमधून साबुदाणा खिचडी बनवू शकता, अधूनमधून इडली डोसा, ढोकळा या गोष्टी देखील घरी पीठ आंबवून घरी तयार करून पीठ तुम्ही खाऊ शकता.
अशा असंख्य गोष्टींचा pregnancy मध्ये तुम्ही लाभ घेऊ शकता, तुम्ही एन्जॉय करू शकता. फक्त याच्यामध्ये तुम्ही हे बघा की याच्यामध्ये न्यूट्रिशियस कंटेंट किती आहे आणि तुम्हाला आणि तुमच्या बाळाला याच्यामधून किती गोष्टी मिळणार आहेत. जसं की तुम्ही राजगिरा वडी, कधीकधी चिक्की, शेंगदाण्याचा लाडू अशा गोष्टी, ड्रायफ्रूट्स लाडू, खजूर लाडू ह्या गोष्टी देखील तुमच्या नाश्त्याबरोबर नाश्त्यासह ॲड करू शकता आणि प्रोटीनचे वेगवेगळे सोर्सेस तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर मिळवू शकता. अ, अजूनही खूप सारे नाश्त्यांचे प्रकार आहेत. आजसाठी इतकंच. I hope हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर सर्व प्रेग्नंट मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. आणि अशा छान छान रेसिपीज तुम्ही ट्राय केल्या तर नक्की तुम्ही आणि तुमचं बाळ पूर्ण pregnancy हेल्दी राहाल आणि तुमची डिलिव्हरी देखील छान होईल. Thank you.